नमस्ते, Sapkal tai recipes या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आजची आपली रेसिपी आहे पावटा आणि बटाट्याची मिक्स भाजी. सरबरीत अशी झणझणीत आणि चवदार अशी भाजी आज आपण ओलं खोबरं घालून बनवणार आहोत. पावटा घेतलेला आहे पावशेर, सोलून घेतलेला आहे. 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडून साल काढून असे मोठमोठे काप करून घ्यायचे आणि पावटा पण सोलून घेतलेला आहे. असेल तर वाटाणा पण थोडासा ह्याच्यामध्ये मिक्स करा. मिक्स भाजी खूप छान लागते आणि आज ओलं खोबरं घालून आपण भाजी बनवणार आहोत. वाटण बनवण्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि एक मिरची घेतलेली आहे. मिरची खूप तिखट आहे ही काळी मिरची, म्हणून एकच घेतलेली आहे. आता हे थोड्याशा तेलावर आपण परतून घेऊ सर्व साहित्य. ओलं खोबरं घातलेलं आहे, कांदा जास्त पण हे करायचं नाही, थोडंसं तेल टाकून फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळं भाजीला छान चव येते. कच्चं वाटण घालण्यापेक्षा थोडंसं तेलामध्ये परतून घालायचं म्हणजे भाजी छान चवदार होते. कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसूण सर्वच ह्याच्यामध्ये परतून थोड्याशा तेलामध्ये घ्यायचे. काढून घेऊ आता प्लेटमध्ये आणि थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक वाटण करून घेऊ. कोथिंबीर घालायची. थंड झाले हे आता आपण टाकून ह्याचं वाटण बनवून घेऊ. ओलं खोबरं घातल्यामुळं चव एकदम छान लागते पावट्याला. मस्त बारीक झालेलं आहे वाटण. तर त्याच कढईमध्ये आपण आणखी थोडंसं तेल टाकू आणि जिरे मोहरी घालून हे वाटण घालून घेऊ. वाटण छान परतून घ्यायचं. वाटण जेवढं आपण परतू जास्त वेळ तेवढं आपल्या भाजीची चव आणखीन वाढते. थोडंसं थोडं पाणी टाकायचं आणि हलवून चांगलं परतून घ्यायचं. ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्याच्यामध्ये काळा मसाला घातलेला आहे. हा काळा मसाला गावाकडचा आहे आमच्या. ह्याच्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून हा मसाला बनवलेला असतो. ह्याच्यामध्ये दुसरे कोणतेही मसाले नाही घातले तरी पण भाजी खूपच छान होते आणि काळा मसाल्याने मिरच्या भाजून धने वगैरे कांदा आणि सर्व गरम मसाला घालून हा मसाला बनवतात. वरून दुसरे मसाले नाही घातले तरीच पण सुद्धा खूपच छान होते भाजी या मसाल्याने. वाटण छान परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बटाटा आणि पावटा टाकून घ्यायचं. वरून थोडासा टाकलेला आहे मी 1 चमचा गरम मसाला.
आणि ह्याची चव आणखी भाजीची वाढवण्यासाठी तर मी मॅगी मसाला पण वरून घालणार आहे. हा मसाला घातल्यानंतर भाजीला खूपच चव येते. कोणत्याही भाजीमध्ये वरून थोडासा घालायचा, खूप छान चवदार होते भाजी. छान मस्त मिक्स भाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा किती मस्त भाजी सरबरीत आपली तयार झालेली आहे. डब्याला सुद्धा देऊ शकता तुम्ही ही भाजी. धन्यवाद.